हाय हॅलो नमस्कार, मी सुप्रिया आणि तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण शेवगा बटाट्याची रस्सा भाजी बनवणार आहोत, पण थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. म्हणजे यामध्ये आपल्याला जास्त कोणते मसाले किंवा वाटण न वापरता बाजरीचं, गव्हाचं किंवा ज्वारीचं कोणतंही पीठ तुमच्याकडे असेल ते तुम्ही यामध्ये नक्कीच वापरू शकता. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. त्यासाठी आज आपण ही कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकर गॅसवर गरम करायला ठेवला, त्यामध्ये तेल टाकून घेतलं. तेलाबरोबरच जिरं, मोहरी आणि कढीपत्त्याची फोडणी देखील टाकून घ्यायची आहे. पण मी मोहरी टाकल्याच्या नंतरनं थोडासा 5 ते 7 पाकळी जो लसूण आहे तो छान टेचून यामध्ये फ्राय करून घेतला. छान फ्राय झाला की त्याचा वास खूप छान असा सुटतो. त्यानंतरनं जिऱ्याची फोडणी देऊन घेतली आणि त्याचबरोबर 2 चमचे बाजरीचं पीठ टाकून घेतलेलं आहे, कारण बाजरीच्या पिठाची चव खूप छान अशी लागते. आता यामध्ये जर तुमच्याकडे कढीपत्ता असेल ताजा तर तुम्ही यामध्ये नक्कीच वापरू शकता. आता शेवग्याच्या शेंगांचे काप करून घेतलेले आहे, त्याचबरोबर बटाटा जो आहे तो देखील असा उभा कट करून घेतलेला आहे. आता बटाटा जास्त वापरायचा नाही मला, म्हणून मी कमी वापरलेला आहे. तुम्ही हवं तर शेवगा आणि बटाट्याचं प्रमाण सेम देखील ठेवू शकता आवडीनुसार. आता रेग्युलर मसाले टाकून घ्यायचे. त्याचमध्ये मी हळद पावडर, लाल तिखट आणि थोडासा किचन किंग मसाला वापरलेला आहे. किचन किंग मसाला नसेल तर गरम मसाला देखील वापरू शकता. एक मोठा टोमॅटो घेतला आणि त्याची प्युरी यामध्ये टाकून घेतली. आता तुम्ही किती माणसांसाठी बनवत आहात यावर देखील याचं प्रमाण आहे. तुम्ही 2 टोमॅटो देखील यामध्ये नक्कीच वापरू शकता जेव्हा तुम्हाला ग्रेव्ही जास्त बनवायची असेल, आणि पिठाचं एखाद चमचा प्रमाण देखील वाढवू शकता. चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि त्यानंतरनं छान हे मसाल्याला म्हणजे जी टोमॅटोची प्युरी वापरलेली आहे त्याला तेल सुटेस्तोपर्यंत हे भाजून घेतलेला आहे मसाला. त्यानंतरनं यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेतली, मिक्स करून घेतलं आणि आता यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तुम्हाला जितकी ग्रेव्ही हवी आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी टाकू शकता. शेवगा शिजण्यासाठी म्हणून जास्त पाणी टाकायची देखील गरज नाही. घट्ट वाटत असेल तर नंतरनं तुम्ही शिजल्याच्या नंतरनं थोडंसं गरम पाणी देखील ॲड करू शकता. जवळपास मी अर्धा ग्लास पाणी यामध्ये टाकून घेतलेलं आहे आणि छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्याच्या नंतरनं झाकण लावायचं, मीडियम फ्लेमवर फक्त 2 शिट्टी करून घ्यायची आणि नंतरनं आपली शेवग्याची भाजी रेडी होती. खरंच भातासोबत अप्रतिम अशी ही लागते. झटपट होणारी रेसिपी आहे. जेव्हा भाजीचा कंटाळा येतो अशा वेळेस ही शेवग्याची पातळ भाजी आणि भात नक्कीच बनवून तुम्ही खाऊ शकता. रेसिपी आवडली असेल तर ट्राय करा, लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा.